4 तारखेला निकाल लागला आणि त्या निकालाच्या पार्श्वभूमीवर आज मी इच्छा व्यक्त केली आपल्या सगळ्यांचा आभार मानायची. आणि आज मोठ्या संख्येने आपण जमलात. व्यासपीठावर ज्यांची प्रमुख उपस्थिती आहे, आपल्या सगळ्यांचे लाडके आणि युतीचे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते. 2 महिन्यापूर्वी महायुतीचा अधिकृत उमेदवार तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, नेत्यांच्या आशीर्वादाने माझ्या नावाची घोषणा झाली. तसं पक्ष पातळीवर आपण गेल्या एक वर्षापासून निवडणुकीच्या तयारीला लागलेलो होतो. प्रत्येक कार्यकर्त्याने आपलं योगदान दिलं, प्रत्येक पदाधिकाऱ्याने आपलं योगदान दिलं. नेत्यांचं लक्ष होतं, आदरणीय देवेंद्र भाऊंचं लक्ष होतं, गिरीश भाऊंचं होतं, आपले प्रदेशाध्यक्ष आणि जिल्ह्याचे नेते म्हणून आदरणीय जय भाऊंनी नुसता शिंदखेडा तालुकाच नव्हे, धुळे तालुका असेल, मालेगाव तालुका असेल, सटाणा तालुका, सगळीकडे जिथे जिथे शक्य असेल गेलेत. आणि या मतदारसंघात 5,80,000 लोकांनी महायुतीच्या उमेदवाराला मतं दिलेले आहेत. हा काही आकडा लहान नाही आहे. आणि हे केवळ सगळ्यांच्या, तुमच्या सगळ्यांच्या मेहनतीचा फळ आहे. उणं दुणं काढायचं, कोण कुठं कमी पडला हा विषय अजिबात नाही आहे. आपण प्रत्येकजण माझ्यासकट इंट्रोस्पेक्शन केलं तर आपल्याला प्रत्येकाला लक्षात आलं आपण कुठं कुठं कमी पडलो. पण या सगळ्या गोष्टीला उमेदवार म्हणून मी स्वतः जबाबदार आहे आणि मीच कुठेतरी कमी पडलो याची खंत राहील.
1-1.5 लाखाने पडलं तर काही वाटत नाही, 2 दिवस वाईट वाटतं, परंतु आपण फक्त 1500 मतांनीच पडलेलो आहोत. भाऊ, आकडा जरी 3800चा असला, आपल्या जवळजवळ 6 पेट्या त्याचं काउंटिंग झालेलं नाही आणि ते बूथ होते धुळे ग्रामीण आणि शिंदखेडाचे होते, की या दोन्ही ठिकाणी आपण चांगलं चाललेलो आहोत आणि म्हणून ते लीड 2000च आहे. म्हणजे 1000 मतं जरी तिकडचे इकडे आज झाले असते तरी आपली सीट निघाली असती. पण मी एवढं सांगू इच्छितो, दुःख तर तुम्हालाही आहे, मलाही आहे, पण आपण भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे कार्यकर्ते आहोत, थांबणारे नाही आहे. भाऊसाहेब, आपण म्हणालात मी थांबणारा माणूस नाही आहे, पद असो किंवा नसो. इथं ऑफिस आहे, मी ऑफिसला तुम्हाला सतत उपलब्ध आहे. केंद्रात आपलं सरकार बसत आहे, मोदी साहेब पुन्हा प्रधानमंत्री होत आहेत, भाजपाला पूर्ण बहुमत नाही मिळालं, मित्रपक्षांच्या माध्यमातून सरकार बसत आहे. 10 वर्षापासून सगळ्या वरिष्ठ नेत्यांशी संबंध आलेले आहेत आणि तुमचे सगळे काही मतदारसंघातील काही कामं असतील त्याच्यासाठी खासदारकीच पाहिजे असं काही गरज नाही. भाऊसाहेब, शिंदखेडा तालुक्यातले जे प्रश्न असतील, आदरणीय जयभाऊंच्या नेतृत्वाखाली फार आपण प्रयत्न केलेले आहेत. केंद्रातनं निधी लागेल त्याच्यासाठी मोदी साहेबांकडे साकडं घालून त्याच्यातनं निधी आणायचा निश्चितच प्रयत्न करेन, त्याच्यात कमी पडणार नाही. धुळे तालुक्यातले सुलवाडे जामफळ पूर्ण करायचे आहे. या धुळे शहरातले मनमाड इंदूर रेल्वे सतत त्यांनी चुकीचा नॅरेटिव्ह सेट केलं. मनमाड इंदूरचा पहिल्या टप्प्याचं काम चालू झालेलं आहे. आचारसंहिता संपल्यानंतर रूळ टाकायचं काम चालू होणार आहे आणि ह्या सगळ्या कामांना मी कटिबद्ध असणार आहे. आज आपल्याला सगळ्यांना याच्यासाठीच बोलवलं आहे की तुम्ही सगळ्यांनी जी मेहनत घेतली, प्रामाणिकपणे कसल्या अपेक्षा न करता रात्रंदिवस काम केलं, घराच्या कामांकडे लक्ष दिलं नाही.
धुळे तालुक्यात अतिशय चांगलं लीड मिळालं, 68,000. सगळ्यात प्रमुख नेत्यांनी, सगळ्या पदाधिकाऱ्यांनी, जिल्हा परिषद सदस्यांनी, पंचायत समिती सदस्य, सगळ्या कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतली. काँग्रेसचा आमदार असून सुद्धा आपण 68,000चं लीड मिळवलं, हे कमी नाही. धुळे शहराविषयी आपण नाराजी व्यक्त करतायत, पण धुळे शहरातही काय कमी मतं नाही आहेत. इथली डेमोग्राफी वेगळी आहे. आपल्याला धुळे शहरात 93,000 लोकांनी मतं दिलेत भाऊ, परंतु धुळे शहरात एक विशिष्ट 2-3 समाज जे दुर्दैवाने गैरसमजाचे बळी पडले, संविधान बदलणार आहोत, घटना बदलणार आहोत, आणि तो त्यांचा गैरसमज आपण सातत्याने त्यांच्या पुढे मांडून दुर्दैवाने आमचे आदिवासी बांधव असतील, आमचे दलित बांधव असतील, त्यांचा गैरसमज आपण दूर करू शकलो नाही, ही खंत निश्चितच राहणार. राहिला एक विशिष्ट समाज मोठ्या प्रमाणात या जिल्ह्यात आहे, या लोकसभा मतदारसंघात आहे, जवळजवळ 5.5 लाख आहे. ही मंडळी कुठल्या विकास कामावर जात नाही. त्यांचा एकच अजेंडा की मोदी साहेबांनी जे राष्ट्रहिताचे प्रश्न सोडवण्याचा सपाटा चालू केला आहे त्यांना विरोध करायचा. आणि म्हणून एक निसटता आपला पराभव झालेला आहे. येणाऱ्या काळात अनेक निवडणुका आहेत, आपल्याला पुढे जायचं आहे. काय काय कमी पडलं याचं चिंतन आपण जर केलं तर आपल्याला, माझ्यासकट आपल्याला सगळ्यांना त्या चुका लक्षात येतील. भविष्यात अशा चुका येऊ नये. येणाऱ्या सगळ्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकला पाहिजे, हा प्रयत्न आपण सगळेजण करू. पुनश्च मी तुमचे मनापासून आभार मानतो. कुठली औपचारिकता नाही आहे, माझी कोणाविषयी तक्रार नाही आहे. आपण प्रत्येकाने कमी जास्त योगदान दिलेलं आहे. मला वाटतं उमेदवार म्हणून मी अतिशय नशीबवान आहे की भारतीय जनता पार्टी महायुतीच्या कार्यकर्त्यांनी एखादा दुसरा अपवाद सोडला तर मनापासून काम केलं आहे, प्रचंड काम केलेलं आहे आणि त्या मी तुमचं आयुष्यभर ऋणी राहील आणि तुमच्या ऋणात राहून मी थांबणारा नाही. मी सतत आपल्या संपर्कात राहील आणि कामं करत राहील. जयकुमार भाऊ आहेत, गिरीश भाऊ आहेत, या दोन नेत्यांबरोबर आपण सतत काम करत राहू आणि येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टीचं उज्ज्वल भविष्य राहणार आहे.
फार जास्त न बोलता पुनश्च आपले आभार मानून प्रत्येकाचं नाव घ्यायला पाहिजे, पण चुकून एखाद्याचं नाव राहून जाईल म्हणून मी नावं घेत नाही. भाऊ, इथं बसलेल्या सगळ्यांनी फार मेहनत घेतलेली, फार केलेली मेहनत आणि हीच भारतीय जनता पक्षाची कार्यकर्ता म्हणून ओळख आहे. आपल्या सगळ्यांचे आभार मानून इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.